नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेतू अभ्यास उत्तर चाचणी, विषय मराठी, इयत्ता तिसरी, एकूण गुण आहेत 20. विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी दिलेल्या रेषेला विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहायचे आहे. शाळेचे नाव पुढील दिलेल्या रेषेला शाळेचे नाव लिहा. आता ही चाचणी कशा प्रकारे सोडवावी ते समजून घ्या. प्रश्न क्रमांक 1 पहा. शब्द वाच आणि लिही. या ठिकाणी दोन शब्द दिलेले आहेत. हे शब्द सुरुवातीला वाचायचे आहेत आणि वाचलेले शब्द दिलेल्या रेषेला लिहायचे आहेत. अ क्रमांकाचा शब्द आहे डॉल. पुढे दिलेल्या रेषेला आहे तसा शब्द लिहूया, डॉल. आ क्रमांकाचा शब्द आहे खुर्ची. पुढील दिलेल्या रेषेला शब्द लिहूया, खुर्ची. पुढील प्रश्न क्रमांक 2 पहा. चित्र बघ व शब्द लिही. दोन चित्रे दिलेले आहेत. पहिले चित्र आहे छत्रीचे. चित्राच्या पुढे शब्द लिहूया, छत्री. पुढील चित्र चष्म्याचे आहे. चित्राच्या पुढे शब्द लिहूया, चष्मा. पुढील प्रश्न क्रमांक 3 पहा. शब्द साखळी पूर्ण कर. जसे गवत. गवत या शब्दामध्ये त हे अक्षर शेवटी आलेलं आहे. त पासून सुरू होणारा शब्द दिलेला आहे तलवार. तलवार या शब्दामध्ये र हे अक्षर शेवटी येते. र पासून सुरू होणारा शब्द लिहूया रमेश. रमेशमध्ये श हे अक्षर शेवटी येते. श ने सुरू होणारा शब्द लिहूया शतक. शतक या शब्दामध्ये क हे अक्षर शेवटी येते. क पासून सुरू होणारा शब्द लिहूया कपाट. कपाट या शब्दामध्ये शेवटी ट हे अक्षर आलेलं आहे. आता ट या अक्षराने सुरू होणारा शब्द लिहूया टरबूज. अशा प्रकारे शब्द साखळी पूर्ण करायची आहे. पुढील प्रश्न क्रमांक 4 पहा. अक्षरे योग्य क्रमाने लावून अर्थपूर्ण शब्द तयार कर. या ठिकाणी दोन अक्षरगट दिलेले आहेत. ही अक्षरे उलटसुलट क्रमाने दिलेली आहेत. या अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. पहिल्या क्रमांकाचा अक्षरगट पहा. अक्षरे आहेत ज, कु, र, मा, रा. या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे राजकुमार.
दुसरा अक्षरगट पहा. अक्षरे आहेत रु, पा, ल, ख, फू. या अक्षरांपासून अर्थपूर्ण तयार होणारा शब्द आहे फुलपाखरू. पुढील प्रश्न क्रमांक 5 पहा. नामाऐवजी आलेल्या शब्दाला गोल कर. या ठिकाणी दोन वाक्य दिलेले आहेत. या वाक्यांमध्ये नामाऐवजी शब्द दिलेले आहेत, सर्वनामे दिलेले आहेत. त्या नामाऐवजी आलेल्या शब्दाला किंवा सर्वनामाला गोल करायचे आहे. अ क्रमांकाचे वाक्य पहा. माझा धावण्याच्या शर्यतीत प्रथम क्रमांक आला. या ठिकाणी नावाऐवजी माझा हा शब्द दिलेला आहे, त्यामुळे नामाऐवजी माझा हा शब्द आलेला आहे, त्याला गोल करायचे आहे. पुढील आ क्रमांकाचे वाक्य पहा. त्याचे घर छान आहे. या ठिकाणी नामाऐवजी त्याचे हा शब्द आलेला आहे, त्यामुळे या शब्दाला गोल करूया. पुढील प्रश्न क्रमांक 6 पहा. वाक्यात आलेल्या विरामचिन्हांना गोल कर. या ठिकाणी दोन वाक्य दिलेले आहेत. वाक्यांचे व्यवस्थित वाचन करून विरामचिन्हाला गोल करायचे आहे. सुरुवातीला अ क्रमांकाचे वाक्य पहा. बघा तरी थाट, सोडा माझी वाट. या वाक्यामध्ये दुहेरी अवतरण चिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह आलेले आहे. दोन उद्गारवाचक चिन्हे आलेले आहेत. या सर्व विरामचिन्हांना आपण गोल करूया. पुढील आ क्रमांकाचे वाक्य पहा. बापरे, माणसापेक्षा वेगवान. या वाक्यामध्ये सुद्धा दुहेरी अवतरण चिन्ह, उद्गार चिन्ह आणि प्रश्नचिन्ह ही तीन विरामचिन्हे आलेली आहेत. या सर्व विरामचिन्हांना गोल करूया. पुढील प्रश्न क्रमांक 7 पहा. समानार्थी शब्द लिही. अ शब्द आहे सुमन. सुमन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे फूल. फूल हा शब्द लिहूया. पुढील आ क्रमांकाचा शब्द आहे झाड. झाड या शब्दाचा समानार्थी शब्द लिहूया वृक्ष. प्रश्न क्रमांक 8 पहा. शब्द वाच व पुढील योग्य गटात लिही. या ठिकाणी एक, अनेक असे दोन गट दिलेले आहेत. त्यावरील जे दिलेले शब्द आहेत ते शब्द वाचून त्या शब्दातून एका वस्तूचा बोध होत असेल तर एक या रकान्यात लिहायचा आहे तो शब्द आणि दिलेल्या शब्दातून एकापेक्षा अनेक वस्तूचा बोध होत असेल तर अनेक या गटामध्ये तो शब्द लिहायचा आहे. पहिला शब्द आहे पहा फुले. फुले हा शब्द अनेक वचने असल्यामुळे अनेक या गटामध्ये शब्द लिहूया, फुले. पुढील शब्द आहे पुस्तक. पुस्तक या शब्दातून पुस्तक एकच आहे असे जाणवते किंवा लक्षात येते, म्हणून एक या गटामध्ये पुस्तक हा शब्द लिहूया. पुढील शब्द आहे चांदण्या. चांदण्या एकापेक्षा जास्त आहेत, म्हणजेच अनेक आहेत, म्हणून अनेक या गटामध्ये चांदण्या हा शब्द लिहूया. पुढील शब्द आहे झाड. झाड एकच आहे, म्हणून एक या गटामध्ये झाड हा शब्द लिहूया. पुढील शब्द आहे केळे. केळे हा शब्द एक वचनी असल्यामुळे एक या गटामध्ये केळे हा शब्द लिहूया. पुढील शब्द आहे फुगे. फुगे हा शब्द अनेक वचनी आहे, म्हणून अनेक या गटामध्ये फुगे हा शब्द लिहूया. पुढील शब्द आहे गोटी. गोटी हा शब्द एक वचनी आहे, म्हणून एक या गटामध्ये गोटी हा शब्द लिहूया. आणि शेवटचा शब्द आहे आंबे. आंबे हा शब्द अनेक वचनी असल्यामुळे अनेक गटामध्ये आंबे हा शब्द लिहूया. पुढील प्रश्न क्रमांक 9 पहा. पुढील घटकांची चव लिही. या ठिकाणी अ क्रमांकाला कारले हा शब्द दिलेला आहे. कारल्याची चव कडू असते, म्हणून कडू हा शब्द लिहूया. पुढील आ क्रमांकाचा शब्द आहे ऊस. ऊसाची चव गोड असते, म्हणून गोड हा शब्द लिहूया. प्रश्न क्रमांक 10 पहा. पोहे तयार करण्यासाठी लागणाऱ्या सामानाची यादी कर व पोहे कसे बनवतात ते सांग. या ठिकाणी बालमित्रांनो, पोहे बनवण्याची कृती सांगायची आहे. त्या अगोदर सुरुवातीला पोहे तयार करण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी तयार करायची आहे. आता कोणकोणते साहित्य पोहे तयार करण्यासाठी लागतात ते लिहूया. बघा, पोहे तयार करण्यासाठी पोहे, पाणी, कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, मोहरी, हळद, लिंबू, मीठ, डाळे अशा प्रकारचे साहित्य लागते. या साहित्याची यादी आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. यानंतर बालमित्रांनो, पोहे कसे बनवले जातात याची कृती तुम्ही सांगायची आहे. अशा प्रकारे आज आपण मराठी विषयाची उत्तर चाचणी कशा प्रकारे सोडवायची हे अभ्यासलेले आहे. धन्यवाद.